सत्कोंडी आपल्या समोर सादर करीत आहे तंबाखू मुक्त मुक्त शाळा अंतर्गत मी तंबाखू बोलतोय. मानवाचा कर्दन काळ मी या जगावर मी आनंदाने राज्य करतोय. हे बघा, हे बघा माझे नातेवाईक, हे हे आमचे चुना तात्या, बरोबर? हा, आमचे नातेवाईक, आमचे चिलीम आत्या, हे आमची सिगारेट काकी, गुटखा दादा, हे आमचे सगळे नातेवाईक. <laughs> निकोटीन माझा आत्मा, चार हजार दोनशे पेक्षा जास्त रसायनांचा खजिना म्हणजे मी. माझे अनेक भक्तगण माझ्या समोर बसलेले आहेत. हे पहा, माझ्या भक्तांनी सारं जग व्यापलंय. <laughs> अरे मानवा, या जगात मी एका सर्वसाधारण वनस्पतीच्या एका रोपट्याप्रमाणे जन्म घेतला. स्वतःला बुद्धिमान समजणाऱ्या मानवानं मला इतकं जवळ केलंय की माझा आस्वाद घेता घेता माझ्यातील निकोटीनमुळे इतका जवळ आलाय की आता माझ्या वाचून जमेना, माझ्या वाचून करमेना अशी म्हणायची वेळ आली. <laughs> अरे अनादी काळापासून माणूस माझा जिवलग मित्र आहे. जगातील इतर कोणताही प्राणी माझ्या आसपासही उभा राहत नाही, अर्थात माझा वासही घेत नाही, सावली घेत नाही, परंतु स्वतःला या पृथ्वीवरचा बुद्धिमान समजणारा मानव मात्र मला पुसतो, जपतो, माझ्या पानांचा उपयोग करून मला स्वतःजवळ ठेवतो. त्याला तलफ आली की मला अलगद आपल्या तळ हातावर घेतो, चुना दादाला सोबत घेऊन मला जोर जोरात रगडतो, फाट फाट आवाज करून बोटात घेतो आणि आपल्या जबड्याच्या आतमध्ये अलगद ठेवतो. मला खूप कुरकुळ्या होतात, <laughs> खूप आनंदही होतो. नंतर माझ्यापासून सुटलेलं पाणी तोंडातून पिचिक पिचिक असा आवाज करत अनेक ठिकाणी बिन पैशाची डिझाईन तयार करतो. <laughs> अरे एस टी स्टँड, इमारतीचे कोपरे, सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला मानवाने केवळ तोंडाच्या ब्रशने रंगवलेली चित्रे दृष्टीस पडतात. अरे काय, अरे काय म्हणता, माझी तलब लयच डेंजर.
इतरांची तलब इतरांची तलब परवडली पण माझी नाही. माझं व्यसन म्हणजे भीक मागं व्यसन. अरे मी जर त्याच्याजवळ नसतो नसलो की अनेकांना विनवणी करत, गयावाया करत, जेवढा मी असेल तेवढा माझा मला तोंडात घेऊन आपली तलब भागवतो. <laughs> अरे याचाच अर्थ असा की मी मानवाच्या शरीरावर किती विजय मिळवलाय. खूप आनंद वाटतो मला, खूप खूपच आनंद वाटतो मला की माझ्याशिवाय मानव जगू शकत नाही. याचा माझ्या या जगात एवढे भक्तगण आहे की मला कशाची कमी नाही. मला माझी जाहिरात करावी लागत नाही. मला आनंद वाटतो की या मानवाला माझ्या मुठीत आवळून ठेवलाय. हसण्यावारी नेऊ नका बरं का. निकोटीन माझा आत्मा मानवा आहे. हे माझे नातेवाईक, माझी रूपे जगाच्या कानाकोपऱ्यात माझ्या आत्म्याला म्हणजे निकोटीनला वाऱ्याच्या वेगाने पसरवत आहे ती. निकोटीन तुझा तुझा कर्दनकाळ. माझ्या अस्तित्वात असलेल्या घातक रसायनांपैकी निकोटीन हे प्रमुख रसायन. एकदा का मानवाच्या शरीरात प्रवेश केला की निकोटीन शरीराच्या संपूर्ण ताबा घेतो. निकोटीन रक्तात मिसळलं आणि ते सातत्याने मिसळत राहिलं की मी त्या शरीराचा ताबा घेतो. लाखो भक्तगण जगभरात आहे की माझ्याशिवाय त्याचं जगणं अवघड होतंय. मला जवळ करणाऱ्यांना, मला रात्रंदिवस पुजणाऱ्यांना मी अनेक बक्षिसे देतो. शरीरावर माझा ताबा आला की प्रतिकार शक्तीचा ऱ्हास होतो आणि ब्लड प्रेशर, तोंडाचा कॅन्सर, अन्ननलिका कॅन्सर, नपुसकत्व, डायबेटीस, हृदयविकार, फुफ्फुसाचे आजार, तोंड उघडता न येणं, विसरभोळेपणा, मेंदूचे आजार अशा अनेक आजारांचे बक्षीस मी त्याला देतो. तंबाखू तंबाखू म्हणजे खल्लास, तंबाखूची पुडी मृत्यूची शिडी. म्हणून तुम्हाला सांगतो, वेळी सावध हो मानवा. हो, भारतात दरवर्षी सुमारे पंचवीस लाख लोक तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनाने मरण पावतात. मला खूप दया येते रे तुझी, पण मी काय करणार? मला खूप मजा वाटते. अरे मी लहान लहान बाळांनाही सोडत नाही. माझी भक्तमंडळी या लहान कोवळ्या मुलांच्या संपर्कात सातत्यानं आली तर माझ्याकडून त्यांना हृदयविकार, कर्करोग याची देणगी मिळते बरं का. आता तर काय, माझ्या भक्तगणांना नशा आणण्यासाठी वेगवेगळी रसायनं माझ्यात मिसळली जातात. त्यामुळे मी दिवसेंदिवस स्ट्रॉंग बनत चाललोय, स्ट्रॉंग. मानवाचा कर्दनकाळ. अरे मानवा, एवढं सांगून तुझ्यात काहीच फरक पडणार नसेल तर मी तरी काय करणार? गर्भवती महिलेनं जर सिगारेटचा एखादा झुरका घेतला किंवा सिगारेट ओढणाऱ्यांच्या ती संपर्कात आली तर जन्माला येणारं बाळ हे हृदयविकारग्रस्त जन्माला येतं. हे मेडिकल सायन्सनं दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जगजाहीर केलंय. विचार कर मानवा, तू बुद्धिमान आहे.
प्रगतीच्या वाटा आज वेगाने पादाक्रांत करत आहेस, पण माझ्या पराक्रमावर कोणताही खात्रीशीर दवा तू निर्माण करू शकला नाहीस. बघ, मी तुझ्यापेक्षा वरचढ ठरलोय. मला खाणारे नेहमीच माझे समर्थन करतात. मी नेहमी म्हणतात, ते नेहमी म्हणतात की माझे पणजोबा, आजोबा, बाबा सेवन करायचे, त्यांना काहीच झाले नाही किंवा कर्करोग झाला नाही, कोणते आजार झाले नाही. परंतु त्यांना मी एक सांगतो, ज्याची प्रतिकार शक्ती चांगली आहे असे फक्त दहा टक्के लोक माझ्यापासून वाचतात. त्यांना जरी कॅन्सर किंवा कर्करोग झाला नसला तर इतर आजारांची देणगी मी देतच असतो बिनधास्तपणे. अरे मूर्खा, तुला आज असं वाटतंय का की मी निर्दयी आहे, क्रूर आहे? होय, आहे मी निर्दयी. अरे क्रूर तर आहेच, पण तूच तर माझ्या सहवासात येतोस. मी तर तुला बोलवत सुद्धा नाही. पण तू तरी बुद्धिमान असलास तर इतर मुके प्राणी माझी सावली सुद्धा उभे राहत नाही. मग तु, तुझी बुद्धी काय कामाची रे? वेळी सावध हो. मला खूप दया येते तुझी. अनेकाचे संसार उघडे पडलेले माझ्या डोळ्यांनी पाहतोय मी. भविष्यात माझ्यामुळेच मानवाचे अस्तित्व संपणार की काय असं मला वाटू लागलंय. माझी संगत सोड आणि सुखाने जीवन जग. येतो मी, येतो. Bye bye, bye bye, bye bye.